मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आहे अंगारक चतुर्थी. आजपासून तुम्हाला चतुर्थी पकडता येते. कसं की आज आहे मंगळवार. मंगळवारपासून तुम्ही ह्या व्रताची सुरुवात करू शकता. मंगळवारपासून मंगळवार दिवस हा गणपतीचा असल्यामुळं आजपासून तुम्ही चतुर्थीचा व्रत करू शकता. तर बघा मी कशा प्रकारे चतुर्थीची पूजा केलेली आहे. आज आहे अंगारक चतुर्थी. माझी पूजा संपन्न झालेली आहे. बघा मी काय ठेवलेलं आहे. इथे दोन पानं ठेवलेले आहे विड्यासाठी. दोनच ठेवायचे, एक ठेवायचं नाही. बघा दोन इथे विड्याची पानं ठेवलेले आहे, त्याच्यावरती एक नाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावरती सुपारी ठेवलेली आहे. त्यानंतर गणपतीची मूर्तीची स्थापना केलेली आहे. खाली चंदनाचा स्वास्तिक काढलेला आहे. स्वास्तिकवर पाच टिक्के लावलेले आहेत. त्याच्यावरती हळद कुंकाचे अक्षता वाहल्या आहेत. मोगऱ्याचं फूल ठेवलेलं आहे आणि हे आहे गुलाबाचं पिंक कलरचं फूल आणि हे कन्नेराचं फूल आहे. कन्नेराचं फूल फार गणपतीला आवडीचं आहे. हे आहे जास्वंदाचं फूल, हे पण गणपतीला खूप आवडतं. त्याच्यामुळं आमच्या घरासमोर फार लागलेले आहेत, तर ते मी गणपतीला वाहिलं. तर बघा अशा प्रकारे हे पूजा केलेली आहे. आणि बघा सगळे देव बघा किती छान पद्धतीनं ठेवलेले आहेत. इथे रेणुका मातेची मूर्ती आहे, हे गजानन महाराजाची आहे, ही अन्नपूर्णा मातेची आहे आणि हे विठ्ठल रुक्मिणीचे आहे, हे शंकर पार्वती, ही दुर्गा माता, हे श्रीकृष्ण, हे परशुराम आणि पाण्याचा एक गडवा भरलेला आहे छोटूसा. आणि हे आहे आमचे घरचे विष्णू देवता म्हणजेच कासव. आणि इथे देवाच्या पादुका ठेवलेल्या आहेत. इथे पण एक फूल ठेवलं सजावटीसाठी, इथे पण ठेवलेलं आहे. आणि हे आहे तांब्याचे कलश, म्हणजे हे डेकोरेशनसाठी पण छान ठेवू शकता. आणि तो उतरंडी असल्यामुळे घरामध्ये आपल्या घरामध्ये जो काही नकारात्मक ऊर्जा असते त्याचा उतारा निघतो. आणि बघा पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. तुम्ही फराळाचं पण करू शकता, उसळसुद्धा करू शकता साबुदाण्यांची. तर अशा प्रकारे तुम्ही उपवास करा. आणि त्यानंतर हे बघा हे दगडूशेठ हलवाईची माझ्याकडे मूर्ती आहे, तिची पण मी छान प्रकारे पूजा केलेली आहे. हे साईबाबाची मूर्ती आहे, त्याच्यावरती पण फूल वाहलेलं आहे, चंदन धूप दीप लावून सगळ्या देवांना मी प्रत्येक वेगवेगळे फूल वाहलेले आहे, त्यांची पूजा केलेली आहे, त्यांना हळद कुंकू वगैरे सगळं लावलेलं आहे. हे माझी रोजची सेवा आहे आणि तुम्ही पण ही अशी सेवा रोज करा, म्हणजे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. आणि अंगारक चतुर्थी असल्यामुळे हे तुम्ही आजचा उपवास नक्की पकडा. तुमच्या मागचे जेवढेही विघ्न आहेत ते सर्व चालले जातील आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. तुमचे कामं सर्व नीट होईल, अपयश येणार नाही, यशाची प्राप्ती होणार आहे, तुमच्या घरात भरभराटी होईल. आणि अशा प्रकारे तुम्ही ही पूजा करा आणि त्याचा चतुर्थीचा लाभ घ्या. तुम्हाला गणपती या दिवशी काय देईल हे मी पण तुम्हाला सांगू शकत नाही आणि मलासुद्धा काय देणार हे पण मला क माहीत नाही.
तर तुम्ही पण अशा प्रकारे पूजा करा, दिवसभर उपवास करा, संध्याकाळी तुम्ही सोडू शकता. तुम्हाला निराहार करायचा असेल तर तुम्ही निराहार पण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ही पूजा करा आणि या पूजेचा लाभ घ्या. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि नवीन व्हिडिओसोबत मी अजून पुन्हा येणार आहे. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम गम गणपतये नमः. ओम मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा जप तुम्ही दिवसभर करू शकता. या मंत्राच्या जपाने तुमच्या घरामध्ये अतिशय इतकी भरभराटी येईल.